दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड एमआयडीसीमध्ये तब्बल पाच बकऱ्या एकाएकी दगावल्या तर चार बकऱ्यांची प्रकृती गंभीर असल्याची चिंताजनक बाब समोर आली आहे. महाड MIDCतील टेमघर नाल्याचे पाणी प्यायल्यानं बकऱ्यांची प्रकृती बिघडल्याचं शेतीपालकाचं म्हणणं आहे. या घटनेमुळे महाड MIDCतील जीवघेण्या प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पाच बकऱ्यांचा जागीच मृत्यू झालाय तर चार बकऱ्यांची प्रकृती अस्वस्थ असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे शेळी पालक अर्जुन जाधव आणि त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या आर्थिक संकटाला कसं सामोरं जावं हा यक्ष प्रश्न त्यांच्या समोर उभा ठाकलाय. प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या प्रदूषण नियंत्रण मंडळाविरोधात तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे.
मी गुरा आपल्या चारत होतो, ते धावत पाण्यावर गेले आणि पाणी प्यायला आणि मागं ओरडत आले, ओरडा लागले जोरात जोरात पडायला लागले. तर मी धावत गेलो आणि मग नंतर उचलून मी तिकडे पुढे नेलं.
उपचार काय करायला भेटला नाही, काय नाही, काय नाही, मग लगेच मेल्या.
भेटला नाही, हो. अं, सतरा आहेत बकरे, त्यातल्या नऊ दगावले, चार सलाईन लावलेले आहेत आणि पाच जागेवर खाला झाला. त्या कंपनीच्या समोर आहे टीपीच्या. सत्तर ऐंशी हजार रुपयाचं नुकसान झालं आहे. माझी बाय काय थोडीफार भरपाई द्यावा त्यांनी, एवढीच मान्य.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.